माझ्या नवीन घरासाठी एकदम बेस्ट गोष्टी इन इंडिया घ्यायच्या आहेत बाई मला. हां, मग आता फोनमधल्या त्या बाईला मी विचारणार आहे की बेस्ट गोष्टी इन इंडिया कुठे भेटतात आणि ती जिथून सांगेल ना तिथूनच मला आणायचे आहेत. हां, तर माझ्या फोनमध्ये अलकाताई आहे. असं Alexa फिलेक्सा असं विदेशी बायांना आम्ही कामं नाही देत, रोजगार नाही देत. आमच्या आमच्या अलकाताई स्वदेशी बरी आहे आपली. चल बाई, आता अलकाताईलाच विचारते. हॅलो अलकाताई, बेस्ट झाडू आणि सुपडी इन इंडिया कुठे मिळतो?
बेस्ट झाडू आणि सुपडी इन इंडिया Antilia इथे मिळतो.
बरं अलकाताई, बेस्ट घर पुसायचं फडकं इन इंडिया कुठे मिळतं?
बेस्ट घर पुसायचं फडकं इन इंडिया Antilia इथे मिळतो.
असं का? बापरे, Antilia चांगलं भारी दुकान दिसतंय इंडियामधलं. बरं अलकाताई, बेस्ट बाथरूम आणि टॉयलेट धुवायचा ब्रश इन इंडिया कुठे मिळतं?
बेस्ट टॉयलेट आणि बाथरूम धुण्याचा ब्रश इन इंडिया Antilia इथे मिळतं.
असं आहे का? बापरे, चांगलं भारी दिसतं अँटिलियावाला. बरं ते जाऊ दे. अलकाताई, बेस्ट साबण ठेवायचा खोका इन इंडिया कुठे मिळतो?
बेस्ट साबण ठेवायचा खोका इन इंडिया Antilia येथे मिळतो.
असं का? सगळं काही एकच दुकानात भेटेल वाटतं. बरं अलकाताई, बेस्ट ग्लास टांगायचं स्टँड इन इंडिया कुठे मिळतं?
बेस्ट ग्लास टांगायचं स्टँड इन इंडिया Antilia येथे मिळतं.
बापरे, हे Antilia दुकान तर चांगलंच भारी दिसतं मला, इंडियामधलं बेस्टच दिसतं वाटतं. एक काम करते, सगळ्या गोष्टी तिथूनच मागून घेते मी. आपल्या अलकाताईलाच सांगते ना. हा बाई. हा अलकाताई, ते अँटिलियावाल्याला सांगा की ह्या सगळ्या एक एक गोष्टी भाग्यश्री पाटील ताईंकडे नेऊन डिलेव्हरी करा आणि पेमेंट घेऊन घ्या.
भाग्यश्री ताई, थोडे अवकातीतले स्वप्न पहा. तुम्ही काय तुमच्या 7 पिढ्यांची कमाई लावून दिली तरी पण अँटिलियावाला तुम्हाला झाडू काय एक का गवताची काडी सुद्धा आणून देणार नाही.
हो अलकी, तू काय बोलते ग अलकी? हा हा, माझ्या अवकात कडन निघाली. तू कोण वाया चालला का तो एवढा अँटेलियावाला? का Ambani वाया चालला का? हा, नाही देणार म्हणे. नाही तर नाही बाई, आपल्याला काय करायचंय, त्याचाच तोटा आहे त्याच्यामध्ये. मी तर जाते बाई आता आपली आपली जय पेडकाई माता प्रसन्न किराणा दुकानावर, तिथूनच घेऊन येते सामान सगळं.
नाही तर मग जाते डी मार्टलाच, चांगला ट्रॉली भरून सामान घेऊन येते आता डी मार्ट मधून. आणि अलकी, तू गैरी बेकार आहे अलकी, मी तुला रोजगार नाही देणार अलकी आता. हा, गेली तू उडत, जा अलका ताई, अलकी तू जा उडत, मी नाही देत तुला रोजगार. हं.